ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पश्चिमेतील आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पुढाकाराने शिवसेनेच्या उंबर्डे कोळीवली विभागीय शाखेतर्फे यंदाही प्रभाग क्रमांक एक आणि दोन मध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान सोहळ्याचे यंदाचे हे अठ्ठावीसावे वर्ष असून एकशे अठ्ठ्याऐंशी रक्तदात्यांनी या शिबिरामध्ये रक्तदान केले. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रेरणेने तसेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि संसदरत्न पुरस्कारप्राप्त खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारणाच्या तत्वावर विश्वास ठेवून आपण काम करत असल्याचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी सांगितलं आहे.
रक्तदान शिबिर जवळजवळ हे सत्ताविसावं वर्ष, हे अठ्ठावीसावं वर्ष, सत्तावीस वर्ष पूर्ण झाले आणि हे अठ्ठावीसावं वर्ष आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या प्रेरणेमुळे हे सुरुवात झालेले आहे. कारण दिघे साहेब एकतीस डिसेंबरला जे रक्तदान शिबिराचं आयोजन करायचे तेव्हा आम्ही तिथे कार्यक्रमाला गेलो होतो आणि त्यांनी सहज दादाला आवाज दिला, अरे विश्वनाथ चला घ्या रक्तदान करा. तर तेव्हा आम्ही आता अठ्ठावीस वर्षापूर्वी म्हणजे तुम्हाला माहिती आहे म-, मनात भीती असायची रक्तदानाची. दादा पटकन बोलले की नाही साहेब, आमचं रक्तदान शिबिर आहे, नंतर शाखेने आयोजन केलेलं आहे. आणि मग ते केलेलं आहे दादांनी श-, दिघे साहेबांना बोलल्यामुळे त्यामुळे करणंच भाग झालं. त्यामुळे शेवटी आम्ही तेव्हा इथे आमच्या शाखेच्या वतीने आम्ही इथं आयोजन केलं आणि त्याला आता अठ्ठावीस वर्ष पूर्ण होत आहेत. आणि त्यात भरभरून लोकांचा प्रतिसादही मिळतो, लोकांचा विश्वास देखील आमच्यावरती आहे की ते रक्तदानाचं कार्डसुद्धा मागायला येत नाही आमच्याकडे, की त्यांना माहिती आहे की इथे रक्तदान केलेलं जे आहे त्याचा योग्य उपयोग होतो.
कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.